एकदा काय झालं, एक मुलगा, त्याचं वय बावीस तेवीस असेल आणि एका मुलीचे वय अठरा एकोणीस असेल. ती शाळा सुटल्यानंतर चालत चाललेली होती चालत चाललेली होती आणि तो मुलगा गाडीवर चाललेला होता. अचानक ती मुलगी दिसली आणि त्यांनी गाडी थांबवली आणि तो म्हणाला, तुम्हाला गाडीवर बसायचं आहे का? तर ती मुलगी म्हणाली, होय बसायचं आहे. तर तो मुलगा म्हणाला, तुम्हाला भीती वाटली नाही का माझ्या गाडीवर बसताना? तर ती मुलीनं असं सुंदर उत्तर दिलं. ती म्हणाली, ज्या अर्थी राजांचा फोटो तुमच्या गाडीवर आहे, त्या राजांचा महाराष्ट्राचे आराध्य दैवत हे आमचे राजे. ज्या गाडीवर त्यांचा फोटो आहे त्या गाडीवर कोणतीही महिला बसली तर तिचा मानसन्मान केला जातो. स्त्रियांना कधी कमी लेखलं जात नाही. असं उत्तर दिलं आणि ती मुलगी गाडीवर बसली. असं उत्तर ऐकून त्यांचं अंतःकरण भरून आलं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.